गावचं राजकारण जसं काही गजकरण, गावाला नाही गाव पण, या गावाला नाही गाव पण. रोज काय पण, रोज काय पण, रोज रोज काय पण.
मामाच्यात आलोय.
होय, कोणचा मामा?
ते राजाभाऊ नाही व्हय?
हा हा हा, ते राजाभाऊ होय, बस इथं.
आईला तोंड लय देख दुखणं वरती टाकायलाच होय.
मग आता काय, आता केस मस्त की केस गेले तर आता काय करू त्याला? मस्त वाटतंय कंगावर भांग पाडावा, पण केस येणार, आता काय करायचं आता?
कुणाला लावतोय फोन?
पप्पाला माझ्या.
आता पप्पाला फोन लावून काय करतो?
काय ते माझं काम आहे महत्वाचं.
धर.
कोड कोड काढून दे की.
आला का ह्यो पळून गेला काय मोबाईल घेऊन?
तिकडे गुरांपाशी काय करते तर माझ्या बी पोटाचं बघ की.
अरे काय बाबा बोंबलतोय? आले की जरा दमदीर आहे का नाही तुला?
अयो I, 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 I.
अहो, काय झालं?
काय पाटील तुम्हाला सांगायचं या?
काय झालं?
लय बेकार झालं डोक्याचं.
काय खरंच झाली का काय?
खरूच काय तुम्हाला सांगायचं?
काय राव, लाल
खांजवायला बघा, टिंगला ते डोक्याला बघा की.
त्यांना दाखव तुझी गार. कोण आलंय ती गावात झाड आपलं?
सरपंच पोलीस 8-8 दिवस आपली गाठ पडत नाही.
ढोल बडावले आणि बडावले का आम्हाला.
होय लका, काय झालं तुमचा? काय बेंड बेंड काढला का कुण्या?
अरे पोलीस पाटलांना का हात वाकडा केला माझा, का लय चोपलंय का मला.
का?
गंगे, खरं सांग का, तुझा मंजुळासारखा आवाज कसा माझ्या कानावर पडला की मी प्रसन्न तर व्हायचो ग. हा, आणि आज तुझा माझ्या अंगा कानावर आवाज नाही, मी मरू का जगू झालंय.